अभिनेत्री ममता कुलकर्णी संन्याशीण बनलेली आहे. ममता नंदगिरी हे ममता कुलकर्णीचं नवीन नाव आहे. ममता कुलकर्णीनं सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय. तर अभिनेत्री ममता कुलकर्णी ही संन्याशीण बनली आहे. ममता कुलकर्णी हिनं आधी सिनेमासृष्टीमध्ये काम केलं आणि त्यानंतर आता ममता कुलकर्णी संन्याशीण बनलेली आहे. त्या संदर्भातील व्हिडिओ ममता कुलकर्णी हिनं सोशल मीडियावर टाकलेला आहे. तर ममता कुलकर्णी हिचं आता नाव ममता नंदगिरी असं असणार आहे. ममता कुलकर्णीनं सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केलाय आणि ममता कुलकर्णी ही आता संन्याशीण बनली आहे. याआधी ममता कुलकर्णी हिनं अभिनय क्षेत्रामध्ये काम केलंय, अनेक सिनेमांमध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर आता ममता कुलकर्णी ही संन्याशीण बनलेली आहे. तिनं ममता नंदगिरी असं नवीन नाव तिचं असणार आहे. तर ममता कुलकर्णी हिनं सोशल मीडियावर, समाज माध्यमावर व्हिडिओ या संदर्भातील शेअर केला आहे. उत्तर प्रदेश येथे महाकुंभमेळा सुरू आहे आणि या ठिकाणी जाऊन ममता कुलकर्णी हिनं संन्याशी होण्याचा निर्णय घेतला आहे.
मैं आज प्रयागराज जा रही हूँ 39 के मौनी अमावस्या के शाही स्नान के लिए और कल मैं विश्वनाथ मंदिर जाऊंगी। परसों मेरा अयोध्या में जाना है।
तर ममता कुलकर्णी हिच्या संदर्भात अधिकची माहिती पाहूयात. तर अभिनेत्री ममता आता संन्याशीण बनली आहे. ममता कुलकर्णी आता किन्नर आखाडा महामंडलेश्वरमध्ये संन्याशीण असेल. आखाड्यात प्रवेश करण्यापूर्वी तिनं त्रिवेणी संगमात स्वतःचं पिंडदान केलंय. ममतानं पूर्वीच संन्यास घेतला असून ती साध्वीचं आयुष्य जगत असल्याचा दावा केला गेलाय. ममताचं नवं नाव हे श्री यमाई ममता नंदगिरी असं असेल. किन्नर आखाड्याची स्थापना 2015 मध्ये झाली. आखाड्याचा संदेश पसरवण्याची ममतावर जबाबदारी आहे. तर ममता हिनं आता हिच्यावर आखाड्याचा संदेश पसरवण्याची जबाबदारी असेल.
तर बोल्ड अभिनेत्री आता संन्याशीण बनलेली आहे. ममता कुलकर्णीनं 1992मध्ये आलेल्या तिरंगा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. आशिक आवारा, क्रांतीवीर, वक्त हमारा है, सबसे बडा खिलाडी आणि करण अर्जुन या सिनेमात तिनं काम केलं. मात्र 1999मध्ये ममतानं बॉलिवूडमधून संन्यास घेतला. 2014मध्ये ममतानं ऑटोबायोग्राफी बाय योगिनी आत्मकथा लिहिली. अभिनेत्री ममता कुलकर्णी आता संन्याशीण बनली आहे. तर ममता कुलकर्णी ते नंदगिरी हा प्रवास कसा आहे पाहूया. ममतानं 1992मध्ये आलेल्या तिरंगा सिनेमातून बॉलिवूडमध्ये पाऊल टाकलं. आशिक आवारा, क्रांतीवीर, वक्त हमारा है या सिनेमामध्ये काम केलं. सबसे बडा खिलाडी आणि करण अर्जुन या सिनेमांमधील भूमिका गाजल्या. हिट चित्रपट देऊनही ममता कुलकर्णी बॉलिवूडमध्ये यशस्वी झाली नाही. तिने 1993मध्ये स्टारडस्ट या मॅगझिनला टॉपलेस फोटो दिला. बोल्ड फोटोशूट करणं तिच्या अंगलट आलं. ममताचे न्यूड फोटो ब्लॅकनं विकले गेले. ममताला बोल्ड ग्लॅमरप मिळालं, पण तिचं करिअर बाद झालं. न्यूड फोटो काढल्यानं ममताला न्यायालयानं 15,000चा दंड ठोठावला. अंडरवर्ल्ड डॉन सोबत असलेल्या संबंधांमुळे ममता आणखी चर्चेत आली. ममताला चित्रपट मिळावेत म्हणून निर्मात्यांना छोटा राजनकडून धमकी दिली गेली होती. 1999मध्ये ममतानं बॉलिवूडमधून संन्यास घेतला. 2000मध्ये ममतानं ड्रग्ज माफिया विक्की गोस्वामीसोबत लग्न केलं. 2016मध्ये ममता आणि विक्कीला पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणी अटक केली. केनिया एअरपोर्टवर दोघांना अटक केली होती. 2014मध्ये ममतानं ऑटोबायोग्राफी बाय योगिनी ही आत्मकथा लिहिली. तिनं मी अध्यात्माचं जीवन जगत असल्याचं त्यावेळेस जाहीर केलं. आता ममता किन्नर आखाड्यात महामंडलेश्वर झाली आहे.